काल कुठे होता तुम्ही दोघी? अगं मी आजारी होते. आणि तू ग? मी कामाला गेले होते. काय ग? काय नाही, ते सरांनी विचारलं होतं.
सर, युनिव्हर्सिटीचा नवीन GR पाहिला का तुम्ही?
नाही क्यो, काय झालं? काय खास आहे का त्या GR मध्ये?
आला तो मोरे ना, अगदी बिनडोक माणूस आहे बघा. तुम्हाला दिलं नाही का त्यांनी?
नाही, कुठे गायब होत असतो मोरे तो मलाच माहित नाही. बघा तो मोरे, ओ मोरे, मोरे इकडे.
हा आलो सर. यांच्या आईला यांच्या जरा निवांत झालो की बोंबलत बसते ती. काय ना काहीतरी पाहिजे असते. माझ्याशिवाय काय पाणी पण यासनी पचत नसेल. बोला.
कुठं होतास?
तिकडं झाडाला पाणी घालतोय, कुठे जातोय?
आता ते जाऊ दे, सगळ्या शिक्षकांना काल नोटीस द्यायला लावली होती, ते दिलीस का?
देणारच होतो सर. यांच्या मागे कामं कमी येतोय, गेले चिंगळे मॅडम घेऊन. मी तरी काय करू?
ग बस, मी तुला कधी द्यायला लावली होती?
अहो हो की सर, हाय की माझ्या खिशात आहे, आज देणार होतो.
हो. अरे काय अवतार केला त्या नोटीसचा?
पावसाचे दिवस आहेत सर, जाताना भिजलो तरी पण वाळवून आणले पाहिजे.
तुझ्याकडून काय धड काम होत नाही बघ. जाते कपाटातून नवीन नोटीस आणि दे सरांना.
बर ते जाऊ दे सर, BA चा वर्ग पाहता तिथे मॉनिटरची गरज आहे बघा.
देतो देतो.
तू काय सांगताय जाईत ना?
हो, ते गरजेचं आहे. मी आणि ते चिंगळे मॅडम बघतो वर्गात जाऊन.
बरोबर.
तुम्ही कला शाखा शिकता हे तुमचं भाग्य आहे आणि तुमच्यासारखे विद्यार्थी आम्हाला भेटल्यात हे आमचं भाग्य आहे.
तरीही वर्गातील प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मॉनिटरची गरज असते. त्यासाठी आपण आज मॉनिटरची निवड करणार आहोत.
कोणी इच्छुक आहे का? त्यांनी उभे राहा.
अरे ऐक की, ऐक की, मी नको उभा.
काय रे? तिथं तुझ्या बुड्या मुंग्या होत्या ते बस की काय आणि
तसं नाही म्हणत मी. मॉनिटरला उभा राहू का?
तिथं चड्डी फाटलेली कळत नाही आणि मॉनिटर होती तुझे.
मागचं कारण नाही बरं का, नाहीतर राहू दे, मला उभंच नाही राहायचं.
नाहीतर काय?
काय उठून माझी मापच काढतोय जरा.
करना घ्या, उभं राहायचं नाही.
हे आता चिल्लर कामासाठी आपण नसतो बरं.
काय नाही काय, उभं राहायला पाहिजेस.
याला का रोहितला नाही कोणाची तोड, तो गेला का बिनविरोधात. तू राहू का भरला का? बारीच काम केलेस, यंदाचा मॉनिटर तूच.
आता मॉनिटर होणारच.
बरं गड्या.
सर, आपण यांची परीक्षा घेऊयात का?
हो, तसेही चालेल.
सर, आपण असं करूया, वर्गातील मुलांची निवडणूक घेऊ, म्हणजे वर्गातील मुलांची निवड देखील कळेल.
हो, चालेल की, कल्पना चांगली आहे.
दोघे उभे राहिल्यामुळे आपल्यापुढे पेच निर्माण झाला होता. तर पर्याय म्हणून आपण आज मतदान घेऊ. आज संध्याकाळी मतदान होईल.
अरे काय चाललंय का मतदानाचं? काय कळतच नाहीये.
मॉनिटरची निवडणूक चालली ना, कळेलच संध्याकाळी.
बरं.
काय ग, मला असं वाटतंय रोहितच मॉनिटर व्हायला पाहिजे. नाही, मला तर वाटतंय नागेश्वरच झाला पाहिजे, कारण त्याला सगळे भितात ना. तुला काय वाटतंय ग?
नाही नाही, माझं तसं काय नाहीये. मला कोणीही मॉनिटर झालं तरी चालेल, मला काय फरक पडत नाही.
कोण होणार ग मग? नागेश्वरच होईल. नाही, रोहितच होईल. नागेश्वर होईल. आपल्याला काय माहिती, समजेल नंतर.
काय ग, मतदान आजच आहे ना?
माहित नाही. तू कोणाला मत देणार?
मी म्हणते नागेश्वरला मत द्यायचं. तू कोणाला देणार आहेस?
मी रोहितला.
जाऊ दे, बस वगैरे सरांनी काढलंय फॅट.
बघू जेव्हा तेव्हा.
अरे मी मोटर सकाळी चालू केले, आतापर्यंत आला असेल पाणी सगळं. जा बंद कर जा. अरे कर की काय, एवढं तरी काम कर. तुझ्या आईचा तू तुझ्या जा. तुला पण माहित आहे, पोपटचे काम करतो ते नीटच करतो. म्हणून म्हणत्यात पोपट is Popat and don't angry Popat. काय
ए,
दादा
मतदान आहे माहिती आहे ना? मतदान करायचं मला.
असं काय ठरवून दिलंय होय? दादा करणार हो, करणार.
नागेश्वर आपलं उभं राहिलाय, मतदान यालाच करायचं.
प्रयत्न नाही, मतदान मलाच करायचं. ऑर्डर पत्र माहिती आहे ना? मतदान मलाच करायचं.
काय ग, काय होईल इलेक्शन मध्ये? कोण जिंकेल?
ए स्नेहल, अंकिता, एक मिनिट ऐका ना. तुम्ही मुलींना भेटायला सांगाल का?
हो, चालेल.
तुमच्याकडे एक काम होतं. ठीक आहे.
हे बघू की आपण आपला आपला नागे आहे. हे नेते आले, नेते आले, नेते नेते आले.
मला एक तुमचा 2 मिनिटं वेळ हवा होता.
साहेब, तुमच्यासाठी वेळ आहे आमच्याकडे.
तर मी तुम्हाला आज बोलवले त्याचं कारण तुमच्या समोरच आहे. मी जर मॉनिटर झालो तर मला पूर्ण वर्गाला बदलायचं आहे. मी काही कोणाच्या वैयक्तिक फायद्यासाठी मॉनिटर होणार नाही आहे. मला पूर्ण वर्गासाठी मॉनिटर व्हायचं आहे. मी जे काही काम करेन ते पूर्ण वर्गासाठी असेल आणि मला मॉनिटरची पूर्ण व्याख्या बदलायची आहे. त्यासाठी मला मॉनिटर व्हायची एकदा संधी द्यावी. तर सर्वांनी माझ्या मतावर विचार करावा अशी माझी इच्छा आहे. तुमचा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार नमस्कार.
हे ऐक ना, मत मलाच दे.
माझं मतदान तुलाच आहे.
नक्की ना?
हो.
का थापा मारते उगीच?
एवढा विश्वास नाही रे.
का झाडावर चढवायचं म्हणून आपलं चाललंय?
माझं मतदान तुलाच देणार आहे मी.
नक्की ना?
हो.
चालतंय. काय वाटतंय रे?
दिल तुलाच.
वाटतंय ना?
हो. ए बायलो, नाही काय म्हणतो बघा.
काय रे?
ऐका, मला मॉनिटर व्हायचंय, मला मतदान करा.
तुला मतदान देऊन काय फायदा होणार आहे रे?
काय फायदा होणार म्हणजे दोस्ती नाही आपली.
कशाची? तू प्रत्येक वेळी तिकडे फिरत असतोय, तिकडे फिरत असतोय.
मला पार्टी दिली नाही तुम्हाला परवा?
पैसे आम्हीच घातलेले.
ए, तुला द्यायचंय का नाही?
ए,
ए माझ त्याचा विषय काढू नका, त्याचा विषय.
द्यायचंय का नाही तुम्हाला?
माहित नाही.
हे तुमचं दोघांचं काय?
बघू परत.
ए रामदे, इच्छा आहे का?
ए जा. काय रे द्यायचं याला? प्रत्येक वेळी नाटकी असते. त्याला लोड घ्यायला नाही एवढा. येऊ नका रे तुम्ही दोघांना.
मला का मतदान करतील का का?
मला वाटतंय करतील.
करतील असं वाटतं.
हो, बघूया मग आता जाऊ. अरे ती बघ स्नेहल, जाऊन भेटूया तिला.
यागच नाही, ऐक ना, मला मॉनिटर व्हायचंय, तर मला मदत करशील का?
जो कोणी आपल्या वर्गासाठी काहीतरी करेल त्यालाच मी मतदान करणार.
अगं त्या रोहितचं काय घेऊन बसल्यास? मला मतदान कर.
मला विचार करावा लागेल.
तू विचार पण कर आणि मला मतदान कर.
मला संपूर्ण वर्गाला मदत करायची आहे आणि मॉनिटर झाल्यामुळे ते सहज शक्य होऊ शकतं. त्यासाठी मला तुमची मदत हवी आहे. तुमचे जे काही प्रश्न असतील ते मी पूर्णपणे सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी फक्त तुमची मदत हवी. कराल ना मला मदत?
ए रोहित,
हा बोला नागेश्वर.
तुला वाटत असेल मॉनिटर तू होणार आहेस, मॉनिटर मीच होणार आहे. बघच, तुला कळेलच.
तू मॉनिटर बद्दल बोलत असशील तर मला तसं काहीच वाटत नाही. मी काय कोणाच्या सपोर्टवर मॉनिटर होईन असं मला वाटत नाही. ते मॉनिटरचं जर असेल तर ते संध्याकाळी कळेलच.
संध्याकाळी बिंध्याकाळी काय नाही, मॉनिटर नागेश्वरच होणार.
अरे बाकीचं काय नाही, तुम्हाला संध्याकाळीच कळेल.
बघू.
बघू.
कोणत्या त्या रोहायला लय प्रयत्न मिळायला लागला. काय करायचं?
आपण सरालाच धाडूया.
तुला वाटतंय तसं होईल?
होईल.
मला तर काय वाटत नाही लागा होईल.
बघूया की तरी प्रयत्न करून. झोपलं गेला उठू. मामा
मामा, ओ मामा, मामा.
ए आल्या का काय बाहेर आहे मी? किती जोरात बेराडतंय, काय झालंय?
जाऊ द्या. नाही करायला उभा.
अरे बसलाय त्यो, कुठं उभा राहिलाय?
अहो त्यात ना हो इलेक्शनला गळती ना हो आपल्या कॉलेजच्या.
हा झेडपीच्या होय. बर बर बर, हा कॉलेजचे कॉलेज, हा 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 बर बर.
काय आलं माहिती आहे ना परवा विषय झालेला.
पुढं
त्याला काय सेटिंग लावा की.
मी काय सेटिंग लावू?
लागते बाकी
जॅक लावायला काय पंक्चर झाला तू? जॅक लावायला मग काय, मग काय?
हे नाही हो
आपल्याला द्यायला लागलं.
काका, इलेक्शनला उभं राहिला होता, त्याला जिंकून यायचं आहे.
हा बरं, मग कुठल्या
काहीतरी होईल का आपल्याकडे? काय घ्या घ्या तर मग आपण बघतो की.
शिक्षकांचा भाग काहीतरी
काय नाही होणार, तू नको त्या भ्रमात राहू, तसलं काय होत नाही.
का तुमचंही चालतंय झोपले, आमचं काय चालणार झाले.
हा कोण झोपले?
तुम्ही काळा घालून
मी? अरे जेवलो बाई, डुलका काढला, मग काय झालं?
का हो जरा
चला मग सर
कुठल्या सरांनी सांगणार आहे?
प्राचार्य
सांग सांग, प्राचार्याला सांग नाही तर कुठल्या पण सराला सांग, सगळ्यांच्या कुंडल्या माझ्या पैसे आहेत. मी इथं झाडाखाली एकटं झोपतोय, ती कुठे कुठे कोणासंग झोपतोय
ए जाऊ दे.
जाऊन दे, आम्ही सरांकडे राहतो, तुम्ही घालून बसा, कुठे बी घालून सरांकडे.
सगळं मला माहित आहे. जा जा, लय शहाणा आहेस, काय तू मॉनिटर होत नाहीस, काय काळजी करू नको. बघ रोह्यात होणार बघ मॉनिटर. आला मोठा मॉनिटर व्हायला. त्याच्याकडे झोपेचं खोबरं केलं.
बरं सर, नाग्याचं काय सेटिंग लागतं का बघा की.
अरे मूर्ख आहे का तुम्ही? ही पद्धत आहे का आपल्याकडे?
हो सर, जाऊन
तुम्ही कशाला टेन्शन घेताय? मॉनिटर कोण होणार हे मंडळी सांगेल ना. मंडळी तुम्ही सांगा कोण मॉनिटर होणार, हा नागेश्वर का रोहित? त्यासाठी नक्की बघा कॉलेजगिरी, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, घंटा वाजवा.
घंटाही वाजलीच पाहिजे.
राईट आहे.